नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मार्च महिना लागला तरी तूर बाजारभावात फारशी वाढ होताना दिसत नाही आहे. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव आठ हजाराच्या घरात बघायला मिळत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये मागच्या दोन ते तीन दिवसात काय बाजारभाव ते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव. या ठिकाणी कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये कमीत कमी दर होते. सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चारशे, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव लासलगाव या ठिकाणी सहा हजार सातशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली होती दोनशे क्विंटलपर्यंत. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बार्शी, आवक आलेली होती शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे विदर्भातील चंद्रपूर, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे नव्वद रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दोन रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिल्लोड, कमीत कमी भा बाजारभाव तुरीला सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सहाशे दहा रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दोन रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती लाल तुरीची चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चाळीस रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे श्रीरामपूर, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कन्नड, जिल्हा आहे जालना, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपयापर्यंत, तर जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तुरगज्जर. आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती बार्शी वैराग तूर काळी. आवक आलेली होती एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बारामती, पुणे जिल्हा. आवक आलेली होती लाल तुरीची पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी पाच हजार सातशे रुपयापर्यंत. सर्वसाधारण दर मित्रांनो सहा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. तूर लाल आवक आलेली होती चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त लाल तुरीला लातूर या ठिकाणी बाजारभाव निघालेले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती चौऱ्याऐंशी क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. तूर लाल आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे तीस रुपये. त्यानंतर जळगाव, आवक छत्तीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे कोपरगाव, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एक रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर. तूर लाल आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी सात हजार ऐंशी रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे शिरपूर, आवक आलेली होती लाल तुरीची पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर. तूर लाल आवक एकशे साठ क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर गंगाखेड. तूर लाल आवक तीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रावेर, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरोरा, आवक आलेली होती या ठिकाणी वीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शिरूर वैजापूर, आवक आलेली होती चाळीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे सत्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुमसर, चौदा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर राहुरी, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे दहा रुपये. त्यानंतर दुधनी आवक आलेली होती लाल तुरीची तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भद्रावती तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर उमरखेड डाकी आवक लाल तुरीची शंभर क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी सात हजार शंभर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ आवक ऐंशी क्विंटल तुरीची, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक आलेली होती साठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन ते तीन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.